नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल अळूच्या पानामध्ये रवा घालून ही कुठली रेसिपी, तर तुमचं अवघड काम एकदम सोपं केलं, पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग नेमकी ही कुठली रेसिपी आहे ते पाहूयात. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन तिखटवाल्या मिरच्या आणि दोन तिखट कमी असलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आठ ते नऊ इतक्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच इतके जिरे घेतलेत. त्याचबरोबर ह्याच्यात जरासुद्धा पाणी न घालता मिक्सरला आपण भरड असं वाटण करून घेणार आहोत. आता इथं आपलं वाटण तयार झालं, आपण बाजूला ठेवूयात. आता इथं बघा मोठीच आहेत तीन अळूची पानं घेतलीत, स्वच्छ धुवून घेतलीत. पण अळूची पानं कशी धुवायची माहिती आहे का? एका वाडग्यामध्ये पाणी घ्यायचं, आपली अळूची पाने बुडेल इतकी, आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि हे अळूची पानं भिजत म्हणजे ना ह्याच्यावरती धूळ वगैरे बरीच अशी असते ना, त्याच्यामुळे स्वच्छ अशी आपली अळूची पानं धुतली जातात मिठाच्या पाण्यामुळं.
म्हणजे ठेवायची.
आता अळूची पानं धुतलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, ह्याच्या पाठीमागच्या ज्या शेरा असतात ना निबार, त्या काढून घ्यायच्या आहेत. कोवळ्या जर असतील तर नाही काढून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण जर ह्या निबार वाटतात तर तुम्ही अशा काढून घ्यायच्या, जितक्या शक्य होतील तितक्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. बघा सुरीने सहजपणे ह्या शिरा निघल्या जातात. आता माझ्याकडे मोठी अळूची पानं होती म्हणून इथं मी मोठी घेतली, तुमच्याकडे छोटी असतील ना अळूची पानं ती घेतला तरीसुद्धा चालेल. आता हे अळूचं पान आहे ना, जरा आपल्याला बेलण्याने असं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्या ज्या शिरा आहेत ना त्या जरा नरम होतात आणि अळू हे आहे ना जसं ग घशामध्ये खवखवतं, मग ह्याचा रस निघून गेल्यामुळे ना घशामध्ये खवखवणं हे कमी प्रमाणामध्ये होतं, त्याच्यामुळे ना असं जरा लाटून घ्यायचं आहे. आणि आपण अळूचं पान जसं वळवू ना तसं वळतं अशा पाठीमागच्या शिरा काढल्यामुळे. आता इथं जरा मोठ्या साईजची मी तीन अळूची पानं घेतली, तिन्हीच्या पाठीमागच्या शिरा काढून घेतल्यात. आता अळूची पानं ना एकावरती एक ठेवून घेतलेत आणि ह्याचा ना दाबून असं आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. म्हणजे कसं एक एक पानाचा रोल करून घेण्याच्या ऐवजी अशी एकावर एक पानं जर ठेवून रोल करून घेतला म्हणजे कसं आपल्याला चिरायला सोपं जातं. आता बघा आता आपल्याला चिरून घ्यायचं आहे, एकसारखं छान पातळ पातळ होईल तेवढं असं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण अळूची वडीच करणार आहोत, पण ती पण वेगळ्या पद्धतीत. म्हणजे कसं अळूची पानं करायचं म्हणलं की बेसनचं मिश्रण करावं लागतं, अळूच्या पानांना लावावं लागतं, मग अळूची पानं उकडून घ्यावी लागतात, मग आपण तळतो. तर आज आपली जरा ही प्रोसेस आहे ना ते थोडक्यात आहे, म्हणजे आपण आयत्या वेळेस पटकन अशी ही वडी करू शकतो. आता बघा छान जमेल तितकं पातळ पातळ ही आपली अळूची पानं आहेत ती चिरून घेतलीत आणि मधीतनं पण चिरून घेतलीत, कारण त्याच्या मोठ्या मोठ्या लाईन होत्या ना त्याच्यामुळे जरा मधीतनं पण चिरून घेतले. आता आपण बेसनचं मिश्रण करणार आहोत. त्याच्यासाठी बघा एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये ना आपण घेतलेलं आहे एक कप इतकं बेसनपीठ, बेसनपीठ चाळून घेतलेलं आहे. एक कप बेसनपीठ आहे का नाही त्याच्यासाठी आपल्याला अर्धा कप इतका रवा घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ साधारण अर्धा चमच. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची हळद, तर पाव चमच इतकीच हळद घालणार आहोत. त्याचबरोबर पाव चमच इतका ओवा ना हातावरती चोळून घालायचा, म्हणजे असं केल्यामुळे ना त्याचा फ्लेवर छान असा उतरतो.
आता
आपल्याला ना ह्याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे, तर इथं अर्धा लिंब मी पिळत आहे, कारण अळूची पानं अळूची पानं कशा कशी घशामध्ये खवखवतात, त्याच्यामुळे इथं मी लिंबाचा रस वापरला. तुम्हाला हवं तर ना चिंचेचं कोळ असतं ना, म्हणजे चिंच भिजत घालून त्याचं पाणी ते वापरलात तरीसुद्धा चालेल.
आता सर्व सुके जिन्नस छान असे पिठामध्ये मिसळून झाले की थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण करणार आहोत. एक कप बेसनचं पीठ घेतलं होतं ना, त्याच्यासाठी आपल्याला एक कप पाणी घ्यायचं आहे किंवा जितका तुम्ही रवा घ्याल ना त्याच्या दुप्पट तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तर इथं बघा मी अर्धा कप इतका रवा घेतला होता, त्याच्यासाठी एक कप इतकं पाणी घेतलेलं आहे. पण थोडं थोडं करून घालायचं म्हणजे ना ह्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत, एकदम स्मूथ आपलं इथं असं बॅटर तयार होतं. आता जिथे मी रवा वापरला ना तिथं तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता. रवा ह्यासाठी वापरला की आपली ही अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी. तुम्ही तिथे तांदळाचं पीठ वापरलात तरीसुद्धा चालेल, अळूवडी ही कुरकुरीत होते. आपलं हे बेसनचं मिश्रण तर तयार झालं. आता आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये बघा पोहे खायचे चार चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की पाव चमच इतकं हिंग घातलं. हिंग छान फुललं की आता आपण केलेलं वाटण होतं बघा, मिरची, लसूण, जिरं, तर ते वाटण घातलून घेतलं. त्याचबरोबर एक चमचा इतके तीळ घातलेत. आता हे आहे ना सर्व जिन्नस छान प्रकारे ह्यांचा कच्चापणा जाऊसपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण लसूण वापरला, मिरची वापरली ना, त्यामुळे ना आपल्याला बारीक ठेवायचं आहे आणि अर्धा ते एक मिनटं छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत हळद. हळद थोडीशीच घालायची कारण आपण बेसनच्या मिश्रणामध्ये घातलेलीच आहे ना, म्हणून छान प्रकारे परतून घेतलं. आता बघा आपण जी अळीची पाने छान प्रकारे चिरलेली होती ना ती इथं संपूर्ण घालून घेणार आहोत. त्याचबरोबर भरपूर अशी इथं मी बारीक चिरली कोथिंबीरसुद्धा घातली. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत मीठ. बेसनच्या मिश्रणामध्ये आपण मीठ घातलं होतं त्याच्यामुळे इथंसुद्धा आपल्याला मीठ ना जरा जपून वापरायचं आहे. साधारण अर्धा चमचला जर अशी कमी घातलेला आहे. आता सर्व छान असं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे ना ही अळूची पानं आणि कोथिंबीर घातली ही लगेच नरम होते ना. आपण साधारण एक ते दीड मिनटं इतपत परतत राहणार आहोत. बघा ही अळूची पानं तुम्हाला इथं छान नरम झालेली दिसत असतील. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे बेसनचं मिश्रण.
मिश्रण
मिश्रण आहे का नाही असं आपल्याला ढवळून घालायचं आहे, म्हणजे तळाशी जाऊन जर बसलेलं असेल ना म्हणून संपूर्ण घालणार आहोत. आणि छान प्रकारे असं आपल्याला फटाफट आता मिसळून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात होता कामा नये. गॅस बिलकुलसुद्धा वाढवायचा नाही, बारीकच ठेवायचा आहे. जसजसं आपला रवा ना फुलेल तसतसं ह्या मिश्रणाचा एक गोळा तयार होतो आणि छान प्रकारे घट्ट होतं. आणि बघा इथं पॅनला हे सोडायला लागलेलं आहे. मस्त ह्यांचा एक गोळा तयार झालेला आहे.
बघा
ह्याच्या ना जरासुद्धा गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीत, एकदम बघा मऊसूत तुम्हाला वरून दिसतच असेल. आता ना हे बेसन छान प्रकारे शिजण्यासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूयात. एक दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. म्हणजे अशी वाफ ह्याची निघाली ना तर बेसन आपलं छान मऊसूत असं शिजलं जाईल हे मिश्रण. तर ना बारीक गॅसवरती ठेवलेलं होतं तीन मिनटं. तीन मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि बघू शकता मस्तपैकी ही तर आपलं हे अळूवडीसाठीचं मिश्रण तयार झालं. आता हे तयार झालं कसं ओळखायचं बघा, छोटासा असा गोळा करायचा, बघा त्याची छान अशी गोळी बनली जाते, म्हणजे हे मिश्रण आपलं तयार झालं समजायचं. आता इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. खाली बघा इथं मी केक टीन घेतला आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर असा केक टीन नसेल ना तर घरात आपला ताट तर असतं, त्याला ताटाला तुम्ही तेल तूप लावून घेतला तरीसुद्धा चालेल. पण इथं मी केक टीन काय घेतला तर ह्याच्यामध्ये आपल्याला ज्या वड्या आहेत ना त्या छान प्रकारे पाडायला येतात, त्यामुळे इथं मी घेतलेलं आहे. आता संपूर्ण मिश्रण ह्याच्यामध्ये काढून घेतलं. आता छान प्रकारे आपण थापून घेणार आहोत.
आता इथं मी माझ्याकडे स्पॅच्युला असल्यामुळे त्यांनी थापून घेत आहे. तुम्ही काय करा माहिती आहे का, पेल्याच्या पाठीमागच्या बाजूला ना तेल किंवा तूप लावून घ्या आणि त्यांनी थापून घेतला तरीसुद्धा चालेल. छान एकसारखं थापून घेतलेलं आहे. वरून थोडेसे तीळ भुरभुरून घ्यायचे आणि पुन्हा पेल्याने ना असं दाबून घ्यायचं. गरम गरम असतानाच असं हे करायचं आहे बरं का, म्हणजे सेट करून घ्यायचं आहे किंवा तीळ भुरभुरून घ्यायचे आहेत, म्हणजे छान प्रकारे हे चिकटले जातात. आता हे खूप गरम आहे त्याच्यामुळे ना एक अर्धा तास आपण थंड होण्यासाठी असंच बाहेर ठेवूया. आता हे अर्धा तास मी असंच बाहेर ठेवलं होतं, छान प्रकारे थंड झाले आणि मिश्रण हे छान प्रकारे सेट झाले. मग हे ज्या कडा असतात ना ते आपल्याला पहिल्यांदा चाकूने सोडून घ्यायचे आहेत. नंतर हे पलटी करून वरून थोडंसं आपण थापून घेणार आहोत. बघा सहजपणे हे बाहेर निघतं. आता हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही ह्याच्या वड्या कापू शकता. इथं जरा ह्या मी मोठ्याच वड्या कापलेल्या आहेत. बघा हो, ह्या वड्या करायला किती सोपे आहेत. आता हे ऑलरेडी आपण शिजवून घेतल्यामुळे ना तुम्ही अशा देखील खाल्लात तरीसुद्धा चालेल. बरेच जण तेलकट किंवा ऑइली पदार्थ खात नाहीत, मग ही वाफवलेली आहे त्यामुळे तुम्ही सहजपणे खाऊ शकता. तसं बघायला गेलं तर अळूवडी करायचं म्हटलं की खूप झंझट वाटतं. बऱ्याच वेळा आपण रोल वाफवून घेतल्यानंतर ज्यावेळेस आपण रोल कापतो तेलामध्ये सोडल्यानंतर ना सुट्ट्या सुट्ट्या होतात, पण ह्याला मात्र तसं होत नाही बरं का. बघा आपण एकच मिश्रण छान प्रकारे शिजवून घेतलं आणि थापून सेट करून घेतलं आणि थंड झाल्यानंतर ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. इतकं सोपं आहे, म्हणजे जर काही गडबडीत जरी असेल ना तरीसुद्धा तुम्ही ह्या वड्या करू शकता आणि अगदी परफेक्ट. बघा छान अशा मी जरा मोठ्या मोठ्याच इथं वड्या ह्या कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या वड्या कापून झाल्यात, थोड्याशा आपण फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये, म्हणजे कसे ह्यांना ना आणखीन छान क्रिस्पीपणा हो येईल आणि खायला देखील छान लागतात. आता इथं पॅनमध्ये बघा मी साधारण चार चमचे इतकं तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या वड्या सोडून देणार आहोत आणि छान प्रकारे तळून घेणार आहोत. आता इथं मी पॅनमध्ये तळून घेते, शक्यतो करून पॅनमध्येच तळून घ्या, कारण का एका वेळेस ना भरपूर अशा वड्या तळायला येतात. आता आपण जसे भजे सोडतो ना म्हणजे डीप फ्राय, तशा ह्या वड्या तळून घेतला तरीसुद्धा चालेल, आणखीनच कुरकुरीत होईल. पण इथं कमीत कमी तेलामध्ये ह्या मी वड्या तळून घेत आहे, अशा शॅलो फ्राय. आता बघा एक बाजू छान अशी तळली, मस्तपैकी रंग आला की आपण पलटी करून घेणार आहोत. गॅस मध्यम ठेवायचा, म्हणजे छान क्रिस्पीपणा आणि कुरकुरीत ह्या वड्या आपल्या होतात. फास्ट गॅस केला तर रंग लगेच येईल, पण आतून त्या कच्च्या आणि नरम राहतील. त्यामुळे म्हणजे अळूवड्या पहिल्याच प्रयत्नात तुमच्या परफेक्ट होणार, बिघडण्याचं तर ह्याच्यामध्ये काहीच नाही आणि एकदम छान टेस्टी होतात, कमीत कमी वेळेमध्ये होतात तुमच्या. बघा दोन्ही बाजूने छान असा रंग आला की इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्या वड्या बाहेर काढणार आहोत. बघा अगदी तुम्हाला बघूनच समजत असेल त्या किती टेस्टी झालेल्या आहेत. आता ह्या वड्या ना तळण्याच्या अगोदर ज्यावेळेस आपण वाफवून वड्या सेट केल्या बघा, त्यावेळेस तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून ना फ्रीजमध्ये ठेवू शकता. अगदी आठ ते दहा दिवस खराब होत नाही. जे पाहिजेत त्यावेळेस ना तुम्ही जर अगोदरच वड्या करून ठेवल्या असल्या तर तळून घेऊ शकता.
इथं मी आवाज ऐकवते.
आता आवाजसुद्धा ऐकला का, किती क्रिस्पीपणा आलेला आहे या वड्यांना. आणि इथं बघूनच समजत असेल तुम्हाला वरून, वाव काय भारी झालेले आहेत. वरण भात आणि अशी ही एक वडी, आहा हा काय टेस्टी पोटभरीचं जेवण होणार हो. आता कसा पावसाळा सुरू आहे, काही तर गरमागरम खाऊ वाटतं की एकदा ही सुद्धा पद्धत वापरून अळूच्या वड्या करून बघा. जर तुम्हाला रोल करून अळूवडी करायची असेल ह्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेच, पाहू शकता. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडत तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.